कोर्ट डाळिंब यार्ड इंदापूर हे दोन हजार तेरा सालापासून आपल्यासाठी सेवेसाठी आम्ही चालू केलं. हे चालू करताना इंदापूर तालुक्याचा इतिहास जर पाहिला दोन हजार तेराचा तर एवढी प्रचंड लागवड होती आणि ती लागवड असल्यामुळे इथं मार्केट कमिटीला गरज निर्माण झाली की इथं मार्केट असावं आणि आपण त्यावेळेस के डी चौधरी कोर्ट डाळिंब यार्ड इथं चालू केलं. परंतु मधल्या काळात थोडीशी लागवड कमी झाली, म्हणजे माल हे डाळिंबाच्या बागा काढाव्या लागल्या आणि आता पुन्हा लागवड वाढते आणि आपण बरेच दिवस प्रतीक्षेत होता की हे डाळिंब यार्ड लवकरात लवकर चालू व्हावं, परंतु आमचा सुद्धा वाढता व्याप पाहता नाशिकचं मार्केट, त्यानंतर पुणे मार्केट आणि इथली घडी बसवताना थोडासा वेळ आमचा नक्कीच जात होता. पण आज हे मार्केट चालू झालं आणि हे मार्केट चालू होताना या ठिकाणची व्यवस्था ही शेतकऱ्यांना पटल्यामुळं शेतकरी, छोटा शेतकरी असेल ते मोठा शेतकरी या ठिकाणी आपल्याला नेहमीच जोडला गेलेला आहे. परंतु आज मी या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे मार्केट ओपन होत असताना थोडासा दहा वीस दिवस नक्कीच लेट झालेला आहे आणि शेतकऱ्यांना बरंचसं पुण्याला यावं लागत होतं, परंतु आज इथे आल्याच्या नंतर नवीन शेतकरी सुद्धा जोडला गेलेला आहे. त्या नवीन शेतकऱ्याची मानसिकता या मार्केटबद्दलची काय, त्यांना किती लांब जावं लागत होतं, थोडा माल असेल तर गाडीवाल्यांना शोधावं लागत होतं आणि आज इथं आल्याच्यानंतर त्यांच्या भावना आपण जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा.
रणजित केचे.
रणजित केचे. तुम्ही आज आमच्याकडे नवीन जोडला गेलेला आहे, परंतु मागच्या वर्षी तुमची बाग नव्हती की जाग्यावर देत होता?
हो. जागेवर येतात मला.
जाग्यावर देत होता. पण जाग्यावर देत असताना जोपर्यंत माल चांगला आहे तोपर्यंत ग्राहक तुम्हाला झोपून देत नाही. पण ज्यावेळेस आता हे क्लायमेटमध्ये टिपका आलेला आहे तर आपल्याकडे हलका माल झाला तर कोण फिरकत पण नाही, ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर. नाही, बरोबर आहे.
आणि माझं म्हणणं असंच आहे की चांगलं तर घ्यायला तुम्हाला बांधावर येणारच आहे, पण तुमचा हलका माल असेल त्याला सुद्धा बाजारपेठ योग्य आणि टसल देणारे ग्राहकासमोर तिथं ती बाजारपेठ असली पाहिजे. तर आज तुम्ही ह्या मार्केटमध्ये आला, तुमचा मागच्या वर्षी माल चांगला असेल, जागेवर गेला असेल, तर या वर्षी जरा वातावरणात टिपका पण आलेला आहे आणि त्या टिपक्यामुळे आपल्याला मार्केटपर्यंत पोहोचावं लागले आहे.
हो. आहे, बरोबर. बरोबर.
मग आता तुम्ही ह्या मार्केटमध्ये आल्याच्या नंतर किंवा दुसऱ्या मार्केटचा तुम्हाला अनुभव पण असेल तर ह्या मार्केटमध्ये एखादी गोष्ट चुकीची आहे, मी चांगलं आहे कधीच मी बोलत नाही, एखादी चुकीची आहे असं काय आढळलं?
आहे, बरोबर. नाही, समाधानकारक रेट भेटला आहे आम्हाला.
समाधानकारक रेट दिसला. समाधानकारक रेट भेटत असताना आज जवळजवळ पावणे दोनशे रुपये किलोपर्यंत सुद्धा माल विकला गेला, किंवा आज पुण्यामध्ये दोनशे अडीचशे रुपये आम्ही माल विकतो, पण तो त्याचा चेहरा दिसेल असा तो माल असतो, त्या क्वालिटीचा तर माल नव्हता.
हं.
पण माझं एक म्हणणं आहे की जाग्यावरती ज्या बागा जात आहेत त्या मार्केटपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि मार्केटमध्ये टस्सल झाली पाहिजे, या पद्धतीने आम्ही प्रयत्न करतोय. तर तुम्ही आज या मार्केटमध्ये आल्याच्या नंतर आणि बाहेरच्या ज्या मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर एखादी चांगली गोष्ट बाहेर अशी होती की ती इथं दिसली नाही, असा एखादा पॉईंट दिसला तुम्हाला बाहेर चांगला?
हे तर बऱ्यापैकी बाहेर तिसऱ्या चौथ्याची वखर होतं का?
नाही, बाहेर मला रेट कमी जास्त असू द्या, सुविधा देतात.
हां हां. सुविधा चांगल्या लागते नाही.
बाहेर एखादा पॉईंट चांगला होता आणि तो इथं दिसला नाही,
नाही नाही, ते समाधानकारक भेटलं नाही, प्रॉब्लेम नाही.
सुविधा
हो.
की आज शेतकऱ्यांनी माल पिकवल्याच्या नंतर
नाही, पट्टी बट्टी आज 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 माल घ्यायचा दिला की दुपारपर्यंत पेमेंट भेटते, काय प्रॉब्लेमच नाही ना.
पेमेंट, ही सुविधा, ही डिजिटल सुविधा.
महत्वाचं हेच आहे ना. बाहेर गेलं तर दहा पंधरा दिवस थांबावं लागतंय.
बाहेर दहा पंधरा दिवस थांबावं लागतंय.
थांबावं लागतंय.
पण इंदापूरसाठी आम्ही छोटा शेतकरी असतो, तो मोटरसायकलीवर माल घेऊन येतो आणि तो जसं दुधाचा रतीब टाकला असेल तर थोडा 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 माल टाकून त्याच्या तर आलेल्या पैशातनं मोलमजुरी कशी भागल याचाही प्रयत्न करत असतो.
बरोबर.
असे मी शेतकरी पाहिले. पण हे के डी चौधरींचं नाव तुम्ही ऐकून होता?
हो, आम्हाला कालच समजलं की बाबा मार्केट आज ओपन होणार आहे. आम्ही शंभर कॅरेट आज काल मार्केटला टाकले आपले.
बर, शंभर कॅरेट घेऊन आला होता, एक लाख दहा हजार पट्टी.
हो. एक लाख दहा हजार पट्टी आली माझी आज.
मग तुम्हाला असं वाटलं नाही की बाबा इथून दुसऱ्या मोठ्या मार्केटला घेऊन जावं आणि तुम्हाला समाजले समाजले इथं येण्यापूर्वी असं वाटलं होतं की दुसऱ्या मार्केटला जावं?
हो. नाही, आतून आम्ही नेतो, परंतु पण तुमचं कळाल्यानंतर कसं केडी तुमचं नाव मोठं असल्यामुळं मार्केट समाधान करा भेटलं ह्या अपेक्षेने इथं माल आणला आम्ही.
नाव कशा पद्धतीने मोठं वाटलं तुम्हाला की जे नाव मोठं आहे
पुण्यात जे पुण्यात तुमचं चालू असते ना बऱ्यापैकी, म्हणजे नाव आहेच. के डी चौधरी म्हटलं की माल रेट चांगला काढतायत, सॉर्टिंग वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित असल्यामुळं रेट पण चांगला भेटते, प्रत्येक प्रमाण काढला करायचं ऐकून होतं.
हे तुम्ही ऐकून होता का प्रत्यक्ष पुण्यात आलता?
नाही, नव्हतं आलो, ऐकून होतो.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे नाव पोचलंय.
पोचतो पोचतो.
के डी चौधरी हे वादळ डाळिंबामध्ये तयार झाले.
नाव फक्त ऐकून होतं तरी आम्ही इथं घेऊन आलो. वन टाइम शंभर कॅरेट काल आणलं तुम्हाला इथून.
शंभर कॅरेट इथं घेऊन आल्यात आणि तुम्ही किती घेऊन आलाय?
एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस. मोठे शेतकरी आज पुण्याकडे जायला नको म्हणायला लागलेत का? तर इथं ट्राफिक आणि गाडीवाला के डी चौधरी म्हणलं की मालच नको टाकायला म्हणतोय. हे तुम्हाला सांगतो पहिल्यांदा, का तर आमच्याकडे कमिशन भेटत नाही आणि कमिशन रूपानं जर मी पैसे वाटले तर मी तुम्हाला सेवा देणार नाही.
बरोबर. बरोबर.
मी कोणाला पाहणार? गाडीवाल्याला पाहणार. माझं दुपटी काय गाडीवाला आहे, पण मला ते काम करायचं नाही.
गाडीवाला आहे, बरोबर.
आज यांना बऱ्यापैकी नाव माहिती होतं, परंतु नाव माहिती कुठल्या एरियात नाही असं मला आता चित्र दिसत नाही. पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण राजस्थान, पूर्ण गुजरात आणि काही भाग कर्नाटकाचा की जो के डी चौधरीचं नाव ओळखतो.
थोड्या वेळात करतो की फोन. थोड्या वेळात फोन करतो.
आणि के म्हणजे कायम, डी म्हणजे दर आणि सी म्हणजे चांगला.
मी झाले थोडी चर्चा चालू आहे. चर्चा चालू आहे, फोन करतो की तुम्हाला.
एक शेतकऱ्यांनी मला सांगोल्याच्या सांगितलं, शेठ तुमच्या नावातच काहीतरी दडलेलं आहे. म्हणजे का? के म्हणजे कायम, डी म्हणजे दर आणि सी म्हणजे चांगला.
हे आपल्याला माहित आहे.
कायम दर चांगला देणारे विश्वसनीय पिढी कुठली असेल तर कोणती?
के डी
K D C K D Chaudhari हे त्या शेतकऱ्यांनी सांगितल्यानंतर म्हटलं आमच्या नावातच एवढं गुपित दडलेलं आहे, त्यामुळे आम्ही इकडे तिकडे हलूच शकत नाही. कायम दर चांगला देणारी पेढी ही गेली पन्नास वर्ष जे आज के डी चौधरी आदरणीय दादा यांनी उभी केली आणि आज त्यांनी ठरवलं की मी पुण्यात तर चांगल्या सुविधा दिल्या, पण एका तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा मला चांगल्या सुविधा द्यायच्या आणि मी इथं बसून राहणार. काय करणार? इथं बसून राहणार आणि छोट्या शेतकऱ्याला न्याय देणार.
बसवणार.
हे कधी इथं येत नव्हते, पुण्याकडे जात होते. म्हणलं आता शहरं सुधारली, आता गाव सुधारायचं. म्हणून काय ठरवलं तुम्ही?
इथं यायचं.
काय करायचं?
इथं बसून राह.
बसून राहायचं.
नाही नाही, बसून राहायचं.
बोलत नाही जास्त, त्यांच्या कृतीतून ते करून दाखवतात.
नाही, बो बोलायचा प्रश्न नाही ना.
पण इथं बसून राहायचं आणि शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घ्यायच्या म्हणून त्यांनी काम हातात घेतलं. आणि म्हणून तुम्हाला आता ही पन्नास वर्षाची अनुभवी व्यक्ती तुमच्या सेवेला इथे.
बरोबर.
आम्ही पोरं सोरं जरा बाहेर आहे
नाही, पोरा सोरांचंही बघावं लागेल ना तिकडे काय चाललंय. का हो?
असो, पण आज त्यांना असो पण आज त्यांना शंभर कॅरेट घेऊन आल्यानंतर खूप समाधान झालं. आणि म्हणून आपल्याला आपल्या स्वतःच्या वाहनामध्ये जवळचं इथं ठिकाणी गाडीवाला जरी नाही म्हणला तरी आपण स्वतः आणू शकतो. गाडीवाले आणणारे सुद्धा भरपूर आपल्याकडे आहेत, चांगले आहेत. त्यामुळे तुम्ही आज जे न आले त्या शेतकऱ्यासाठी काय सांगाल?
त्यांना समजा शंभर टक्के सांगेल की बाबा के डी चौधरीकडे आपला माल जाऊ द्या, आमच्या ग्रुपचा रेट चांगला आहे, उत्तम आहे, काय प्रॉब्लेम नाही.
पहिल्या दिवशी हे वादळ पेटलेलं आहे आणि आजूबाजूचे माल इकडे तिकडे जाणारे सगळे आता इथे येणार आहेत आणि ग्राहक वर्ग सुद्धा अजून दोन दिवसात वाढणार आहे. त्यामुळं आपल्याला कुठेही चिंता करायचं कारण नाही, लांब जायचं कारण नाही.
वाटतं शंभर टक्के.
गाडीवाल्याच्या म्हणण्यानुसार याच ठिकाणी जा, अजिबात पहिल्यांदा ते डोक्यात घ्यायचं नाही, पहिल्यांदा मोकळं यायचं. मी नेहमी सांगतो, नाशिकला सुद्धा मोकळं या, पुण्याला सुद्धा मोकळं या आणि इंदापूरला सुद्धा मोकळं या आणि नंतर माल आणा. कदाचित आमच्याकडनं तुम्हाला फोन येत नसेल, तुम्ही आलेल्या फोनलाच उत्तर देणं होत नाही, आम्हाला एवढा शेतकरी वर्ग जोडलेला आहे, त्याबद्दल तर मी दिलगिरी व्यक्त करेल. पण हे वादळ आता पेटलेलं आहे, थांबणार नाही. तुम्ही एकदा आता इंदापूरला यायचं आणि ह्यांनी जसा अनुभव घेतलाय तसा अनुभव घ्यायचा. धन्यवाद.